पत्रकारांनी समाजासमोर वास्तव मांडण्याचा प्रयत्न करावा, रेणापूर येथील कार्यक्रमात आमदार रमेशआप्पा कराड यांचे प्रतिपादन. तर आजचे उपस्थित असलेले पत्रकार जॅकेटवाले, बाकी सर्व पॉकेटवाले. दगडे. समाजाचा विश्वास पत्रकारांवर आणि त्यांच्या लेखणीवर आहे. लेखणी दर्जेदार असायला हवी. पत्रकारांच्या लेखणीत ताकद आणि वास्तव मांडण्याची क्षमता असली पाहिजे. समाजातील एकोपा, आपुलकी आणि विश्वास कायम टिकून राहिला पाहिजे. यासाठी पत्रकारांनी काम करावे, असे प्रतिपादन लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांनी रेणापूर येथील पत्रकारांच्या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या संघटनेच्या रेणापूर तालुका शाखेच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त पत्रकारांना किटचे वाटप आणि सन्मान सोहळा गुरुवारी आमदार रमेशआप्पा कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे हे होते. तर या प्रसंगी पत्रकार संघाचे मराठवाडा अध्यक्ष अनिल सावंत, रेणापूरचे गटविकास अधिकारी सुमित जाधव, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी प्रतीक लंबे यांच्यासह भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम शिंदे, पंचायत राज सेलचे नवनाथ भोसले, माजी सभापती अनिल भिसे, सतीश आंबेकर, दशरथ सरवदे, शरद दरेकर, अभिषेक अकनगिरे, श्रीकृष्ण जाधव, बाबासाहेब घुले, अनुसया फड यांच्यासह पत्रकार संघाचे रेणापूर तालुका अध्यक्ष शरद राठोड, जिल्हा संघटक सुधाकर फुले, विष्णू आचार्य यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करून मराठवाडा भूषण पत्रकार पुरस्कार प्राप्त जयप्रकाश दगडे, UPSC परीक्षेतील यशस्वी कुमारिका संपदा धर्मराज वांगे आणि मंत्रालयातील विधी विभागाचे सचिव सचिन कस्तुरे यांच्या मातापित्यांच्या आमदार रमेशआप्पा कराड यांच्या हस्ते सत्कार करून सन्मान करण्यात आला. यावेळी पत्रकारांना विविध साहित्याचे किट वितरित करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त संजय विरुळे यांचेही यावेळी सत्कार करण्यात आला. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी ज्या भागाचे नेतृत्व केले त्या रेणापूर तालुक्याचे प्रतिनिधित्व करण्याचे भाग्य मला लाभले असल्याचे सांगून यावेळी बोलताना आमदार रमेशआप्पा कराड म्हणाले की, रेणापूर तालुक्यातील पत्रकारांकडे कधीच पत्रकार म्हणून पाहत नाही, तर त्यांना मी परिवाराचा सदस्य मानतो. रेणापूर येथे जागा उपलब्ध करून दिल्यास वर्षभरात पत्रकार भवनाची उभारणी करून देईल, अशी ग्वाही दिली. पत्रकार हा समाजाचा दिशादर्शक आहे. वास्तव समाजासमोर मांडण्याची काम करतात. चांगल्या रूढी परंपरा बरोबरच समाजातील दोष अवगुण समाजासमोर आणणाऱ्या पत्रकारांनी ठरविले तर वाईटाचे चांगले आणि चांगल्याचे वाईटही होऊ शकते. स्पर्धेच्या युगात सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या काळात लेखणी किती चालणार आहे, अशी चालणार, यासाठी पत्रकारांना आधार देण्याची गरज आमदार कराड यांनी बोलून दाखविली. रेणापूर तालुक्यातील पत्रकारांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू अशी त्यांनी ग्वाही दिली. रेणापूर तालुक्यातील पत्रकारांनी आजपर्यंत अनेक अभिनव आणि लोकहिताचे उपक्रम राबवले. ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे म्हणाले की, समाजातील सत्य, शिव आणि सुंदर याचा पत्रकारांनी पाठपुरावा करावा असे सांगून दगडे म्हणाले की, आज उपस्थित असलेले पत्रकार जॉकेटवाले आहेत, बाकी सर्व पॉकेटवाले आहेत असेही त्यांनी व्यक्त केले. तर पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे यांनी पत्रकार संघाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती देऊन लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्यानंतर रमेशआप्पा कराड हेच आमच्यासाठी राजर्षी शाहू महाराज आहेत असे बोलून दाखवले. प्रारंभी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष शरद राठोड यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू आचार्य यांनी केले, तर शेवटी मधुकर गालफाडे यांनी आभार मानले. यावेळी पत्रकार संघाचे अनिल फुलारी, वाल्मिक केंद्रे, सतीश जाधव, तुषार जोगदंड, वसंत सूर्यवंशी, बाळ्यास्वामी, योगेश मोरे, माणिक मुंडे, उमेश जोशी, संजय माकेगावकर, गोपाळ चित्ताडे, त्याचबरोबर भाजपाचे चंद्रकांत कातळे, गणेश तुरुप, दत्ता सरवदे, अच्युत काळे, दिनकर राठोड, श्रीमंत नागरगोजे, विजय चव्हाण, राम मोरे, माधव घुले, शेख आजिम, हनुमंत भालेराव यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.